स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. यंदाच्या सालामध्ये मी काय गोव्याला पोहोचत नाही वाटतं. सीझन सुरू झालाय म्हणा सध्या. मालवणचा समुद्र किनारा बघा पूर्णपणे. अरे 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 बाप रे, खतरनाक. येईल येईल येईल. हा प्लास्टिक मासा आहे बघा. काही भाग असं हे छोटंसं गाव आहे, छोटे छोटे रस्ते आहेत हे मालवणमध्ये. आणि मालवणमध्ये ना बऱ्यापैकी भरपूर, म्हणजे मी जवळपास म पुण्यापासून फिरतोय तर महाडमध्ये आणि मालवणमध्ये सर्वात जास्त सायकली मला दिसल्या. तर असंच बघूया. साय दादा, हे रॉक गार्डन कुठे जायचं? शेवटचा राईट का? बरं, thank you. हे बघा किती मस्त व्ह्यू आहे. आणि अशी काय होतं माहिती आहे का की अशा टुरिस्टिक ठिकाणी थोडंसं राहायला अवघड जातं. प्रत्येकाचे होमस्टे असतात आणि होमस्टे मला परवडत नाहीत, खरं सांगतो. होमस्टे म्हणा, सिंगल बेड मी शंभर रुपये बी, कारण शंभर रुपये जरी दिले ना तर माझा दुसऱ्या दिवशीचा खर्च ना पूर्ण हे होतो, ढाळमेळ म्हणू शकतो ना आपण, तो होतो. तर असं हे छोटंसं बीच, हे बघा असे छोटे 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 असे रस्ते आहेत ना मस्तपैकी. आणि सकाळचं मॅटर म्हणजे आज आपण आलो मालवण येथील the rock गार्डनला. बघा गार्डनचं नाव रॉक का आहे माहीत नाही, पण इथे खेळायचं वगैरे साहित्य असं बघण्यासारखं काही माहीत नाही मला. पाच रुपये तिकीट आहे. मालवण नगर परिषदेला तेवढाच रेव्हेन्यू म्हणा थोडक्यात. शौचालयाची सुविधा आहे, इन केस तुम्ही शौचालयाला पाच रुपये देऊन येऊ शकता इथे. शौचालय कसं माहीत नाही. आणि इथे सेल्फी पॉईंट पण आहे. म्हणजे सरासरी एक रॉक गार्डन म्हणजे असं काही विशेष नाही आहे, फक्त लहान मुलं वगैरे आहेत ना, बीचवरती बघून तुम्ही किती वेळ बीचवरती बघणार, तर जेव्हा बीचवरती बघून गार्डनमध्ये या. तर असं आहे the rock garden. आणि आपलं राहायचं निरी नियोजन कसं केलं माहिती का, मी तीन ते चार मंदिरं बघून ठेवलेत. जे मंदिर आपल्याला आसरा देईल, जे दे म्हणजे कोणता देव देईल आपल्याला आज आसरा, त्या देवाच्या मंदिरामध्ये जायचं. तर बघूया. तर चला, समोरून जाता येते का बघावं लागेल. जर जाता येत असेल ना तर नक्की मी इथे जातो आणि बघतो नेमकं आहे काय the rock गार्डनमध्ये. चला, रॉक गार्डन ह्यामुळेच म्हणत असतील कदाचित, कारण इथे पूर्णपणे रॉक्स आहेत, खडक आहेत, म्हणून कदाचित ह्या ह्याला रॉक गार्डन म्हणून नाव पडलं असेल. माझा आवाज येतोय का तुम्हाला? समुद्राचा आवाज येतोय बघा. हे दोन दिवस झालं वारा आहे, त्यामुळे पाणी एवढं खळखळतंय ना की भयानक, म्हणजे मी सांगू शकत नाही. एवढं तीन दिवस एवढा त्रास झालाय आपल्याला. आज सकाळी साडेआठच्या दरम्यान एवढा त्रास होत होता या वाऱ्यामुळे. आणि वाऱ्यामुळे बघा तिकडे फिशिंग चालू आहे, फिशिंग नेटनी. आणि आजूबाजूला बघा एवढे पर्यटक आलेले आहेत, हे बरेचसे पर्यटक आहेत. सनसेट पॉइंट हाच होता, पण सनसेट कदाचित होऊन गेला, तसा काही एवढा जास्त वेळ झाला नाही. पण पडल्या.
एक सापडलंय.
अच्छा अच्छा, छोटे छोटे आहेत, मोठ्या का?
गॅप मध्ये आहे.
अच्छा, अरे बापरे, मोठी आहे चांगली. हे बघा माशी, भरपूर मोठी सापडली आहे माशी, जे आपल्याला धरता येत नाही ॲक्च्युली. रावस म्हणतात का काय म्हणतात. माशीचा जीव बघा, मोठी माशी आहे. अरे बापरे, दात बघा हिचे दात, भयानक अशी मोठी माशी आहे. पकडण्यासाठी बघा तुम्हाला खूप पेशन्स लागतं, म्हणजे खूप संयम वगैरे लागतो. लगेच मासे नाही भेटत आहे, वातावरणामुळे पण थोडंसं आहे ना. हां, वातावरण शांत असलं ना मासे येतच थोडे किनाऱ्याला.
चिंगूळ लाव ना.
हा प्लास्टिक मासा आहे बघा.
तो वांगडो लावलाय.
प्लास्टिक मासा खायला ओरिजिनल जेव्हा खराखुरा मासा येतो ना तेव्हाच तो अडकतो, त्याच्या जिभेमध्ये कदाचित हे अडकतं आणि तो जाळ्यात सापडतो बघा. अशी माशाची कथा. ज्या व्हरायटी आहेत, बांगडा आहे, रावस आहे, आपला कटलेट आहे, वेगवेगळ्या अशा आहेत. जो कोणता माशांना आवडतो तो लावायचा आणि मासेमारी करायची. म्हणजे मासेमारीची पद्धत पण किती टेक्निक निघाली आहे बघा, जुन्या काळची राहिली नाही आहे. हा कोणता कॅटफिश असल्यासारखा, जो कोण्या माशाला कॅटफिश आवडतो तो लावायचा. सुरमई, पॉपलेट, बॉम्बेल, भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत बघा इथं, ज्या की माशांना आकर्षित करतात. दोर फेकला, आणि आता मासेमारी सुरू झाली. हळूहळू हळू हळू हळूहळू त्याचं ते क्लच आहे ते हे करायचं. बघूत किती मासे कटतात ते ह्या वेळेस. काहीतरी सापडलंय बघा, मोठा आहे का?
अरे अरे अरे
अरे अरे अरे अरे अरे बाप रे, खतरनाक.
आईची गाडी हीच होती.
येईल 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 शॉक. अरे बाप रे, <laughs> हे करंट मारते ना. अरे बाप, ईल सापडली.
जाऊन दे, जाऊन दे तिला. जाऊ दे, जाऊ दे.
अच्छा
घरी घेऊन गेला बाबा. होय होय ना.
होय.
घरी घेऊन तो चावतो बाबा.
तर अशा प्रकारे मासेमारी चालू आहे बघा. अंधार होत आलाय, आता कुठेतरी आपल्याला दुकानला जावं लागणार आहे. राहायचं काहीच नियोजन नाही आहे आणि बघूया काय होतंय काय नाही मालवणमध्ये. सायकलचं काम आजच करून घ्यावं लागणार आहे, उद्या ते शक्य नाही आहे.